विठ्ठलाची आणि चोराची ही मनोरंजक गोष्ट तुम्ही ऐकली नसेल, ती मी आता सांगणारच आहे. पण या कथेला काही बोध आहे का आणि या कथेमधील विठ्ठलाचं वागणं देवाची क्षमा मागूनच योग्य आहे का, याचा निर्णय तर तुम्हीच करायचा आहे. म्हणून कृपया कथा लक्षपूर्वक संपूर्ण ऐका आणि आपलं मत काय आहे ते अवश्य सांगा, ही विनंती. तर एक चोर आहे, तसा तो प्रामाणिक चोर आहे आणि अगदी गरीब बिचारा म्हणावा असा हा चोर आहे. तो काही अट्टल दरोडेखोर नाही, तर पोटापुरतं पोटापुरत्याच आणि पोटासाठी चोऱ्या करणारा हा चोर आहे आणि त्याला इतर काही करणं जन्मात जमलेलं नाही. त्यामुळं तो थोड्याफार चोऱ्या करून आपला उदरनिर्वाह चालवतो. पण या चार आठ दिवसामध्ये त्याला पुरेशी संधी मिळालेली नव्हती, योग्य अशी संधी चोरी क चोरी करण्यासाठी मिळालेली नव्हती आणि तो उपाशीपोटी होता, भुकेने व्याकुळ झालेला होता आणि आज तरी आपणाला यश मिळावं असा विचार करतच तो रस्त्यानं चाललेला होता. रस्त्यानं जाता जाता त्याला एक vitthal मंदिर लागलं. मग त्याच्या मनामध्ये असा विचार आला की जाता जाता विठ्ठलाची प्रार्थना करावी, त्याचे आशीर्वाद घ्यावे आणि त्याला आपलं गाऱ्हाणं सांगावं आणि विनंती करावी की आपणाला यश मिळावं, चोरीच्या कामामध्ये यश यश मिळावं अशी विनंती करावी. विठ्ठलाला आपली दया येईलच आणि तो आपणाला या कामामध्ये मदतसुद्धा करेल किंवा किमान आशीर्वाद तरी देईल, असा विचार करून चोर विठ्ठलाच्या मंदिरामध्ये गेला. विठ्ठलासमोर म्हणजे त्याच्या प्रतिमेसमोर उभा राहिला. डोळे मिटून हात जोडून अगदी मनोभावे त्यानं देवाची प्रार्थना केली. तो म्हणाला देवाला की देवा, तुला तर सगळंच माहीत असतं, तू सगळंच जाणतोस, त्यामुळं तुला माहीत आहे की मी एक चोर आहे आणि उपाशी पोटी आहे. मला काही फार माझी मागणी नाही, पण मला पोटापुरती चोरी करण्याची संधी आज तरी मिळावी ही माझी तुला प्रार्थना आहे आणि मला तसा आशीर्वाद दे. मी करतोय हे चुकीचं करतोय हे मला मान्य आहे, पण तरीसुद्धा माझ्यापुढं दुसरा काही इलाजच नाही असं मला वाटतं. तर माझ्या या चोरीच्या कामामध्ये मला यश मिळावं असा मला आशीर्वाद दे आणि मला यश मिळू दे, माझ्यावर दया कर, अशी देवाची अगदी मनोभावे प्रार्थना करून चोर मंदिराबाहेर पडला. मंदिरासमोरच्या गल्लीमध्ये शिरला.
आणि आता अंधार पडलेलाच होता. त्यानं थोडंसं इकडं तिकडं बघत रस्त्यावरून तो गेला आणि चोरी करण्यासाठी योग्य असं घर त्यानं शोधलं. घरामध्ये कुणीच नव्हतं, घराला कुलूप होतं. त्यानं घराचं दार फोडलं, चोरी केली आणि नंतर तो घराबाहेर पडणार एवढ्यात त्याला कोपऱ्यामध्ये vitthal आपल्याकडं बघत उभा राहिलेला आहे हे दिसलं आणि त्याला आश्चर्य वाटलं. त्याच्या मनामध्ये काही प्रश्न निर्माण झाले. ते प्रश्न असे की विठ्ठलाला तर आपण सांगूनच आलेलो होतो की आपण काय करणार आहे, मग त्यांना आपला पाठलाग करत इथंपर्यंत येण्याची आवश्यकता काय होती? तो का आला असावा आपल्या पाठीमागून? आपण काय चोरी करतो, किती चोरी करतो हे बघण्यासाठी तो आपल्या पाठीमागून आला असेल काय? आपलं मन वळवण्याचा किंवा आपण दुसरं काही करावं असं मार्गदर्शन करण्याचा विठ्ठलानं प्रयत्न तर केलेला नव्हता, किमान या कथेमध्ये तरी. मग vitthal आपल्या पाठीमागून कशासाठी आलेला होता? आणि कदाचित आपण जे करतोय ते आपल्यावर दया करावी म्हणून, आपलं संरक्षण करावं म्हणून, जर आपणाला अडचण आलीच तर आपलं रक्षण व्हावं म्हणून vitthal आपल्यापर्यंत आपल्या पाठीमागून आपण चोरी करत असताना बघण्यासाठी आलेला होता काय? पण याचाही निर्णय तो काही ठामपणे घेऊ शकला नाही. vitthal कशासाठी आला असेल हे मलाही माहीत नाही. आणि दुसरी एक गोष्ट, आपणही आपल्या मुला नातवांचे त्यांच्यासाठी vitthal असतो. अशा प्रसंगामध्ये आपण कसे वागू याच्याबद्दल आपण काही सांगू शकू का? अर्थात मी कुठलंही स्वतःची अशी कॉमेंट न करता कथा आपल्या पुढं ठेवलेली आहे आणि तुम्हाला जे उत्तर योग्य वाटतं त्या उत्तर ते उत्तर तुम्ही कॉमेंट करून सांगावं ही माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.